Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
कंटेनरच्या धडकेत तरुणाचा मृत्यू. तेजस बाबू चंद्रकांत मडके असं युवकाचं नाव. शापूर तालुक्यातील शिरगाव गावातील नागरिक चंद्रकांत धर्मा मडके यांचा मुलगा तेजस उर्फ बाबू मडके, वय वर्ष 26, या युवकाचा गुरुवारी रात्रीच्या सुमारास कंटेनर आणि मोटरसायकल यामध्ये झालेल्या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. गुरुवारी रात्रीच्या सुमारास तेजस आपल्या जवळील MH 04 JJ 8338 या क्रमांकाच्या मोटरसायकलवरून पडघा इथं कामावर जात असताना कंटेनर आणि मोटरसायकलच्या अपघातात तेजसच्या डोक्याला मार लागल्यामुळं पुढील उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र गंभीर दुखापत झाल्यानं उपचारांच्या दरम्यान त्याचा मृत्यू झाला. सदर घटनेचा तपास पोलीस करतात. सदर अपघातात एकुलता एक मुलगा गेल्यामुळं कुटुंबात दुःखाचा डोंगर कोसळलाय. शिरगाव गावासह परिसरातील नागरिक शोक व्यक्त करतात. Breaking news Marathi, Shahapur.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.